गेल्या 6 महिन्यात नाशकात अंमली विरोधी पथकाने तब्बल 84 कारवाईमध्ये 81 जणांना अटक केली असून त्यांच्याकडून 314.5 ग्रॅम MD drugs पावडरसह 36 किलो गांजा जप्त केलाय. ड्रग्जमुक्त नाशिकचा टास्क शहर पोलीस आयुक्तालयाकडून हाती घेण्यात आलेला आहे. कुठल्याही अंमली पदार्थाची खरेदी विक्री कोणत्याही माध्यमातून होऊ नये यासाठी अंमली पदार्थ विरोधी पथकासह गुन्हे शाखेची सर्व पथकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि विशेष बाब म्हणजे ड्रग विकणाऱ्यांमध्ये 6 महिलांना अटक करण्यात आलेली आहे. या महिला 12वी 13वी शिकलेल्या असून 22 ते 25 वर्षांच्या वयोगटातल्या असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अंमली पदार्थाचा अवैध व्यवसाय कुठल्याही पातळीवर खपवून घेतला जाणार नाही आणि यामध्ये जर पोलिसांचा छुपा सहभाग आढळून आला तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल आणि याबाबत कुठल्याही प्रकारची सबब चालणार नाही असा रोखठोक इशारा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी यापूर्वीच पोलीस हवालदार संशयित फरार आरोपी युवराज पाटील यांच्या विरोधात बडतर्फची कारवाईतून दिलेला आहे. नाशिक शहर आणि परिसर ड्रग्जमुक्त व्हावा यासाठी सातत्यानं कारवाया देखील केल्या जात आहेत आणि याबाबत अंमली पदार्थ विरोधी पथक पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांनी माहिती दिली आहे.
चालू वर्षी आम्ही ह्याच्यात 6 महिला MD विक्री करताना मिळून आलेल्या आहेत, त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. आणि वयोगटाचं म्हणणार तर त्याच्यात तरुण वर्ग मिळून येत आहे, 20 ते 35च्या दरम्यान वयोगटातील पुरुष किंवा महिला ह्या विक्रीकडे आणि सेवनाकडे वळलेले आहेत. चालू वर्षी नाशिक आयुक्तालयात MDच्या 12 केसेस केलेल्या आहेत. त्यात 314 ग्रॅम मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि 29 आरोपी अटक केलेले आहेत. गांजाच्या 3 केसेस आहेत, 37 किलो मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि 3 आरोपी अटक केलेले आहेत. त्याप्रमाणे चरसची पण एक केस झालेली आहे, त्याच्यात 49 ग्रॅम चरस जप्त करण्यात आलेला आहे आणि भांगेच्या 3 कारवाया केलेल्या आहेत. त्याच्यात 280 किलो भांग आणि भांगेपासून निर्माण केलेल्या गोळ्या ह्या जप्त केलेल्या आहेत. त्याच्यात भांगेचा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे आम्ही ह्याच्यात आणि सेवनच्या 35 कारवाया केलेल्या आहेत. अशा एकूण नाशिक आयुक्तालयाच्या ह्या वर्षी 2025मध्ये 54 कारवाया झालेल्या आहेत आणि एकूण मुद्देमाल 24,93,000चा जप्त केलेला आहे आणि 81 आरोपी अटक केलेले आहेत.
मॅडम, याच्यामध्ये
अधूनमधून विविध पान स्टॉल, कॅफेची तपासणी करण्यात येते, जेणेकरून तरुण पिढी अंमली पदार्थाच्या व्यसनाधीन होणार नाही यासाठी पोलिसांकडून खबरदारी घेतली जात आहे. मागील काही वर्षांमध्ये नाशिक शहरात अचानकपणे MD ड्रग्जची खरेदी विक्रीद्वारे प्रकाश झोतात आले होते. या धार्मिक, पौराणिक आणि सांस्कृतिक वारसा असलेल्या शहरात अंमली पदार्थांची बीजे रोवली जाऊ नयेत यासाठी पोलीस आयुक्तालयाने गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून ठोस पावले उचलली आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी.